बातमी जतमधून. जत पूर्व भागातील 61 गावांना 200 टँकचे वाटप विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या वतीने देण्यात आले. जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पूर्व भागात टँकर सुरू आहेत. या भागातील वाड्या वस्त्यांवर पाणी साठवण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून 200 टाक्या देण्यात आल्या. आज बालगाव येथील गुरुदेव आश्रमाच्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी व डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या हस्ते या टाक्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी संजय तेली, प्रभाकर भाऊ जाधव, भाऊसाहेब दुधाळ, लक्ष्मण जखगोंड, अनिल पाटील, राजू कमतगी, बाळासाहेब पांढरे तसेच सर्व मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
तालुक्याच्या यांच्या सौजन्याने जत तालुक्यातील पूर्व भागातील दुष्काळी गावांना 200 पिण्याच्या पाण्याचं टाकीचं वाटप आज बालगाव आश्रमाचे मठाधिपती डॉक्टर अमृतानंद स्वामीजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र आळी साहेब, त्याचबरोबर संजय तेली, अनिल पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होत आहे. त्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे की जत तालुक्याचा पूर्व भाग हा दुष्काळी आहे. सध्या पिण्याच्या पाण्याचे जवळजवळ 93 टँकर जत तालुक्यामध्ये आहेत. या पाण्याचा वापर योग्य पद्धतीने होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा राजकीय त्याच्या पाठीमागचा हेतू न ठेवता जत तालुक्याच्या काही गावातील दुष्काळी भागातील लोकांना पिण्याचं पाणी योग्य मिळावं या हेतूने आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी 200 टाक्यांचं वाटप आज या ठिकाणी केलेलं आहे.